हॅलो, नमस्कार. मी शुभदा, शुभदा शरण्या आणि सर्वज्ञ या माझ्या चॅनलवर एका नवीन वेळेत एका नव्या व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. कसं असतं ना, आपण जन्माला येतो त्यावेळेस आपल्याकडे काय असतं? आपल्याकडे फक्त श्वास असतो. हो, नावसुद्धा नसतं. आणि मृत्यू ज्यावेळेस आपल्या प्रत्येकाला कधी ना कधीतरी जायचंच आहे, पण ज्यावेळेस मृत्यू येतो, आपला मृत्यू होतो, त्यावेळेस आपल्यासोबत काय असतं? त्यावेळेस आपल्यासोबत श्वाससुद्धा नसतो. आपल्याजवळ असतं फक्त नाव. म्हणजे आयुष्याच्या प्रवासात श्वास आणि नाव ह्या दोन गोष्टी किती महत्त्वाच्या आहेत ना. आणि म्हणूनच कदाचित म्हणत असतील, बोलताना सहजगत्या आपल्या सगळ्यांच्याच तोंडात येतं, काय आयुष्यात येऊन काय कमवायचं आहे, नुसतं नाव तर कमवायचं आहे. गेल्यावर नाव काढलं पाहिजे. चांगल्या गोष्टीतून माणसानं आपलं नाव काढलं पाहिजे. बाकी काय, बाकी सगळं जागच्या जागेवरच आहे आणि राहणार आहे. बघा पटतंय का? आणि पटकन सबस्क्राईब करा. धन्यवाद.